स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
ओबीसी आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण द्या, विविध मागण्यांचे तहसीलदारांना निवेदन. नीट परीक्षा गुन्हेगारांना शिक्षा व परत परीक्षा घ्या. न्याय आरक्षणासाठी जातवार जनगणना करा. सुप्रीम कोर्ट निवाड्याची पन्नास टक्के आरक्षण मर्यादा शिथिल करा. यासह दहा निकडीच्या मागण्यांचे निवेदन पलूस तालुक्यातील पुरोगामी संघटना व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांच्यामार्फत दिले. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व्ही वाय पाटील म्हणाले, शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा नीट परीक्षा घोटाळा व्यापम घोटाळ्याप्रमाणे दडपला जाण्याचा धोका आहे. या घोटाळ्याने शिक्षण क्षेत्राची विश्वासार्हता धोक्यात येईल. आरक्षणाच्या संघर्षातून जातीय धार्मिक तेढ वाढेल. राज्य पातळीवर दिलेले आरक्षण सुप्रीम कोर्ट नाकारते. हा प्रश्न सोडवण्यासाठी जातवार जनगणना आवश्यक आहे. रिक्त जागा नोकर भरतीने भरा. शिक्षण क्षेत्रात पुरेसे शिक्षक नेमणे, शैक्षणिक धोरणातील त्रुटी दूर करा. या न्याय मागण्यांची दाद लागली पाहिजे. याप्रसंगी डॉक्टर अमोल पवार म्हणाले, नीट परीक्षेत सदुसष्ट विद्यार्थ्यांचे शंभर टक्के गुण हे आश्चर्य ठरेल. या भ्रष्टाचाराने कष्टाळू गुणवानावर अन्याय झाला असून पालक वट विद्यार्थ्यांचा परीक्षेवरील विश्वास उडेल. या प्रसंगी आदम पठाण, गणपतराव पुदाले, रावसाहेब गोंदिल, जालिंदर माने यांनी परखड प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या प्रसंगी उपस्थितांनी तहसीलदार यांना नीट परीक्षेतील भ्रष्ट व्यवहाराची चौकशी आणि विद्यापीठातील सरकारी हस्तक्षेप थांबवावा, जातवार जनगणना करून ओबीसी आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण मिळावे, नव्या शैक्षणिक धोरणातील त्रुटी दूर कराव्यात, वाडी वस्तीवरील शाळा बंद न करता अनुदानित कराव्यात इत्यादी मागण्यांचे निवेदन दिले. या प्रसंगी डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने एक स्वतंत्र निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात प्राध्यापक उत्तमराव सदामते, डॉक्टर ऋतुराज पाटील, स्वप्नील पाटील, हिम्मतराव मलमे, पुणाजी साबळे, कॉम्रेड दीपक घाडगे, प्राचार्य तानाजी चव्हाण, रामचंद्र भंडारे, सुभाष पाटील, प्रभाकर माळी, तानाजी कारंडे, दगडू पाटील, तुकाराम धायगुडे, जयवंत मोहिते आदी विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
वैज्ञानिक दृष्टी म्हणून, वैज्ञानिक दृष्टी म्हणून किंवा वैज्ञानिक धोरण म्हणून प्राचीन काळचे काही अभ्यासक्रम राबवायचं सरकारनं आज पुढे घेतलेलं आहे. उदाहरणार्थ पुष्पक विद्या, फलज्योतिषी, पौराहित्य हे आता ह्या कॉलेजमध्ये, हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना विद्यापीठ विद्यापीठामध्ये सुद्धा तिची परिपत्रकं काढली. म्हणजे आपण जग कुणीकडे निघाले आणि आपण ह्या प्राचीन काळच्या ज्यांना शास्त्रीय आधार काहीही नाही अशा तऱ्हेचे अभ्यासक्रम सरकारने ह्या अभ्यासक्रमात आता लादलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुष्पक विद्या. तुकाराम महाराज पुष्पक वि पुष्पक विमानातून ह्याच्यात गेले ही पुराणात सांगितलेलं, तर त्याच्यावर त्या धोरणासंबंधी आपल्या रा राज्यातलेच एक शास्त्रज्ञ त्यांनी याच्या संदर्भामध्ये जय जयंत नार्वेकर त्यांना ज्यावेळी हे विचारलं त्यावेळी तिने सांगितलं विमान विद्या विद्या काय अस्तित्वात त्यावेळी नव्हती, विमान कसं बनवायचे अस्तित्वातच नव्हतं. मग हिने पुष्पक विमान प्राचीन काळात कसं होतं, ही पुष्पक विद्या आज शिकवायचं चाललंय. फलज्योतिषी हा अभ्यासक्रम पूर्णतया अशास्त्रीय आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली जगातल्या एकशे पंच्याहत्तर शास्त्रज्ञांनी आणि त्यात अठरा अशी शास्त्रज्ञ आहेत मॅडम की ते नोबेल पारितोषिक मिळवलेले शास्त्रज्ञ आहेत. आणि